काय करता हो?
जिम्मा ग पोरी पुगडी ग पोरी जिम्मा ग पोरी पिगडी.
आई ग,
कमून फेकलं?
मी विचारलं काय करतो, गाणं कायला म्हणायचं मग आहे का?
खेळत आहे जिम्मा पुगडी जिम्मा पुगडी जिम्मा पुगडी.
बस जराशी काम धंद्याकडे बी लक्ष द्यावा.
नाही ना, तुझ्यामुळं तर सगळं घरदार चाललंय, नाही का?
हा
नाही खरं बोलायचं.
बरं, मी काय म्हणते,
काय
काम संपलेत का आपले रानातले सगळे?
झालं बा, पावरून झालं, सगळं झालं.
हा ना,
यस.
चला ना मग जाऊन येऊ, आई पप्पाकडे जाऊन येऊ, माहेराला माझ्या
कुठं? हा काय
माय बापाकडे जाऊन येऊ.
इकडे सरक माग, तसं नको गोंडा गोळू कुत्री वनी.
काय दलिंदर नवरा भेटलाय. होय जाऊन येऊ की, मला लय आठवण आली त्यांच्या दोघाची, आई आणि दादाची.
कोणाची? आठ दिवसाला आठवण येते तुला?
काय काम संपलेत रानातले, काम संपलेत रानातले ना, आता काय राहिले बरं सांगा बरं तुम्ही.
म्हणजे काम संपलं कीच आठवण येते वय
इथं तरी बोर होते बसून बसून.
तुला? इतकी दाट आठवण कशी येते राय बापाची?
हा ना,
तुला तिथं कवडीची किंमत नसते आणि मलाच विचार पडतो बा, नेमकं तू जातीच कशाला? हा
आलं का तिथंच तुमचं डबल?
काय आला का तिथंच तुमचं डबल?
मग
तू जातेच कशाला असते
काय करू मग इथं तरी घरात बसून
आणि तिथं जाऊन काय करते?
जाते. हाय तिथं, तिथं म्हणजे
काय आता बंगला नाही लय मोठा, तिथं जाशीन इंदळशीन खेळशीन.
इथं काय करू, तुमचं तोंड निळीत बसू.
मग तिथं कोणाचं निळायचंय? तिथं कोणाचं निळायचंय? बरं मी म्हणतो इथं माझं तोंड नका निळ.
किती आडव्या शिरतय गे बाई हे माणूस, काय करू ह्याच काय.
कोण आडवं शिरतंय मी वय? तू काय म्हणती, काय म्हणली? तुमचं तोंड निळ वय, तिथं काय निळाय जाते ना?
अहो मग आता काम सगळे संपलेत.
हाय काय कोणी तिथं निळायला?
कोण आहे तिथं?
हा
तुम्हाला संग चालला म्हणते बरं का मी, गोडीमध्ये सांगते, तुम्हाला संग चालला म्हणते.
कोण? अरे तिथं झोपाय जागा असते का? त्याच्या बेन बेन यावं लागत आहे माघारी, रातभर मच्छर खात्यात.
मला सवय पडली.
हम्म त्यांना असं वाटत नाही आपलं घर बारीक आहे, पाहुणं रावळं नीट नाटकं झोपावा.
तुमचे घर लय मोठी हवेली आहे, तुमचं घर.
खोल्ल असंच घेऊन पळतात आपापली जागा धरून. बहिणी बीत सात आठ, एक नाही अर्धे नाही. आणि हा होय, मला एक म्हणायचे, तुम्ही आठ जणी बहिणी, हा कोण ना कोण घरी असतेच, मग तुम्ही नांदतच नाही का असं कंटिन्यू?
हा हा, मग तुम्हाला काय बोलावं, तुम्हाला डोकं बिकं आहे का नाही बोलायला?
कवा गेलं की तीन घरी असतात आणि पाचच नांदत आणि त्यात तू आज चालली
तीन घरी असतात म्हणजे पाचच ना त्यात चालले तू चालतात नेतात का नाही मला सांगा पहिलं.
नाही नेत. मग तिकडं लाव तुझ्या बापाला फोन, मामाला माझ्या.
जाऊ काय मी?
हम्म जा ना, कशा टांगड्या साळीतोय बघ की.
जाऊ?
मग मी माझ्या पप्पाला फोन बोलू बोलून घेते आणि जाते. तुम्ही राहा एकटे इथं.
हा बोलव आणि सगळं इथंच बर, बॅगा बिगा सगळं वर.
राहत बघा बरोबर.
लग्नात तर काय नाही दिलं न्यायला, पण सगळं बॅगा बिगा काय चिंध्या बिंध्या असते ते भरून जायचं आणि परत माघारी पाऊल ठेवायचं नाही, विषय संपला.
का म्हणून कशाबद्दल?
का मग मग कशाला पळतेच आठच दिवसाला तोंड घेऊन?
अहो काय करू म्हणा मी तरी घरी
हा हागाय आलं तिकडे जाते, मुताय आलं तिकडे जाते, पोटात दुखलं तिकडे जाते, डोकं दुखलं तिकडे जाते. त्या दिवशी तर म्हणले दात दुखतोय म्हणून चालले इकडे. डॉक्टर काय मेले वय, उलातले वय काय?
न्यायचंच नाही.
इकडले डॉक्टर शिकलेले नाहीत. तोंड आहे
डायरेक्ट म्हणा ना, डायरेक्ट म्हणा ना तुम्ही तुम्हाला न्यायचं नाही. एवढे बहाणे काय?
मग मग अजून काय सांगतोय न्यायचं नाही म्हणतोय मग
मला जायचंय,
कशाला जायचं
जायचंय मला. ध्यान येईल तिकडचं.
हाय ना?
हा येईल मला ध्यान.
यायला ध्यान तुला.
हा येतंय मला ध्यान तिकडचं. आठ दिवसाला येतंय मला ध्यान.
हपकाड हाणीन हपकाड तोंडे.
मला माहिती तुम्ही तिकडे जायचं म्हणलं की खंदुशावणी करते बाया का मग काय की.
मग काय करू? असतं महिन्याला महिन्याला गेली तरी काय नाही, एखाद दिवस जावा एखाद दिवस यावा. अरे नवव्या दिवशी तू तिकडं असतीस, मग करतीस काय मला हेच कळत नाही.
काय करू म्हणा, इथं बहिणी आल्यात माझ्या तिथं.
अरे तुझ्या बहिणी आठ आठ दिवसाला एक घरी येते, मग काय तू आठ तू तिकडंच राहते का? ही गेली किती येते ती गेली किती येते ती गेली.
आता पडतात गाठी भेटी.
एक काय करा काम करा तुम्हाला एक खटच मिळावा भरवा पा पा महिना पंधरा दिवस सगळ्या सावडूला फोन करतो म्हणीन ह्या जत्राचा एक खटच मेळावा भरवा. यांना काय पंधरा दिवस महिनाभर दोन महिने धिंगाणा घालायचे ते घालून द्या. परत यांना वर्ष दीड वर्ष एकमेकाच्या तोंड दाखवू नका. ही म्हणते तिची गाडी घ्यायची आणि ती म्हणते तिची गाडी घ्यायची.
म्हणजे तुमचं
नवरं मेली ना इकडं उपाशी.
काय होतंय चार दिवस हाताने करून खाल्लं तर?
अरे पण महिन्यात जर पंधरा दिवस हाताने खायचं म्हणलं तुमचं लग्न करून काय फायदा आहे?
काय केलं बरं म्या? नुसतं माहेराला जायचंय म्हणते
हा अजून काय म्हणायला पाहिजे?
मी. असं दुसरं काय म्हणत नाही. माझ्या बहिणी मला मला ह्या का मी स्पष्टपणे सांगते तुम्हाला, ह्या का पुण्यावाली ताई आली आणि मला भेटायला जायचंय.
नाही नाही अजून काय म्हणायला लागत का असतं का काही वेगळं? ताई येऊ, बाई येऊ, माई येऊ, काकू येऊ, कुणी येऊ.
तुम्ही बी चला सांगा पैसा.
अरे मला तर नको आहे बाबा, हे मला नको. इथं मी गटरात जाऊन झोपन पण तिथं नाही येणार.
काय केलंय बरं इतकं माझ्या घरच्यांनी? तुम्ही का चिडता सारखंच त्यांच्यावर?
काय आहे तिथं यायला?
दुसऱ्यांच्या नवऱ्या असेच म्हणतात काय?
कवा नाही तू सांग मला, जावई गेल्यावर हात कवा कापलाय का? ते कोंबडी कापली का मासे आणले का मटण आणले का काय का काय? डाळ भात डाळ भात जावसाची चटणी फुट आणि लोणचं आणि वाटलेला ठेचा आणि लय भारी लागते. अरे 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 अरे
अहो हाय जरा गरिबी, घ्या जा समजून तुम्ही.
लोक या जगातले लोक गरीब आहेत, या जगातले गरीब लोक आहेत, पण तुम्ही खाऊन पिऊन गरीब आहेत.
तुमच्या वाणी नाहीत आम्ही. मग तेच ना, हाय जरा गरिबी लय मोठ्या जण इथं.
हम्म हलकट गरिबी म्हणतात त्याला, हलकट गरिबी.
हा हलकेट गरिबी. तुम्हाला सारखेच माशान मटण पाहिजे. अंडे नाही बाई आणत ती.
हम्म हलकट गरिबी म्हणते त्याला, हलकट गरिबी.
तुम्ही तसं म्हणे जाऊ नका, मी सांगायले माझ्या मायबापाला, मी तुमच्या मायबापाच्या बाऱ्यात काय बोलत नाही.
मोठ खाईन काडा काडा फोडून घ्यात.
अयो माय काय कुत्र होतं काय गाजले जन्मी हे?
हा कुत्र होत. तुझ्या बा बापाला विचार म्हणा तुमच्या बहिणीचं पोरग कुत्र होतं काय, म्हणजे त्यांना बी कळन.
मग बोट खाईन ना हात हे करीन आणि काय तसलं.
मग तू आम आमच्याच खानदानातलीच, मग विचार की जाऊन मामाला विचार.
तुझ्या बापाला विचार, खानदानात दिलंय म्हणून तर वाटोळं झालंय.
माम मामाला विचार म्हणा तुमचा बाचा म्हणतोय कुत्र आहे का काय, हाय का तुमचा बाच?
असंच आदले जन्मी.
फक्त एवढंच विचार, फोन लाव म्हणावा पप्पा तुमचा जावई कुत्रा आहे का विचार.
बरं राहू द्या, शिव्या खाऊ घालायच्या तिकडच्या बी मला असं म्हणा की डायरेक्ट.
नाही मग सांगा त्यांना मा.
हम्म
मग मी बोलतो त्यांना काय बोलायचे ती. मी कुत्रा म्हणले मी तुमचा भाचा आहे, मग सांगा मला मी कोण, तुम्ही कोण,
भया काय देवा कसल्या याच्या गळ्यात बांधलंच रे बाबा मला तर तो.
तुमचे लेक कोण. हम्म तवा नाही अक्कल राहिली देवाला बी न मामा मामीला बी. आठ नऊ लेकी असतात होय कुठं बहीण पोरग
ऐ तुम्ही का माझ्या बहिणीकडे जातात? नीट बोला बरं का, मी तुम्हाला सांगायले गोडीमध्ये सांगायले. जात असते बॅग भरून मग एकटीच निघून.
काय बोल ना आलं काय, आठ जणीतल्या तर सहा जणी पळून गेलेत.
भया काय पटतय बोलायला, लाज लज्जा आहे का नाही?
लाज लाज नाही मग काय नाही होय गेल्या,
कोण गेलेत पळून? प्रेम करून लग्न केलंय त्यांची त्यांच्या घरात.
मग तेच पळून गेलं म्हणतात त्याला, आमच्या भाषेत पळून गेलं.
नीट बोला नीट, तोंडाला आवर घाला.
हा हम्म मी बी लग्न केलं म्हणून, नाही तर तो बी निघाले होतीस रातभर म्हणायचेच मला तर कुणाला
हा कुणासोबत? अयो
पळूनच जायची न पळूनच जायची. मामाचा आणि त्यांचाच प्लॅन होता काय काय नु खर्च वाचवला.
बरं तुम्ही मला लग्न होत का एवढं गोड बोलायला लागले?
मला काय माहिती दिसाव मालन फसाव धंदा आहे म्हणून.
चायनीज खायला चल, ज्यूस प्यायला चल, पैसे आहेत का नाहीत? आणि तुम्हाला आता थोडी किंमत देत नाही तो.
ते कसं आहे माहिती आहे का, वरात दारात येऊस तरच वाजवतात, दारात आले का संपला विषय. कोणी कुंकड नाचा मग.
असं वय बर
हम्म मामाला आखले नाव त्या, मामीला आखले नाव त्या.
तुला करून दिलं गळ्यात बांधलं माया.
हा माझ्या गळ्यात का पाडणार होईन पोरग होईन पोरग.
बरं मी काय म्हणते,
आणि काय केलं पोराने होऊन येतय दारून हिंडतय गावात. घ्या नावसाचा लेख.
बरं जाऊ द्या, काही काय असं ना आता तरुण ते म्हणतात ना.
हम्म
ऐका की
काहीच मला बोलू नको, नाडे गोडीच लावू नको, मला पालिशच करू नको ग बस.
इकडं तोंड करा जराशी, चला की
काय काय चला की
तुम्हाला खांदा शिवणी नका घरी जाऊ.
असं चला की चला की म्हणून सहा जणी गेल्यात.
मी तुमच्या सोबतच जाणार होते म्हणा.
खरंच ए मला नाही बा भरोसा येत तुझ्या नखरं बघून.
राहुल दाजी, तुम्ही दाजी होतात आधी अलीकडं
हा दहाजी होतात आधी, दहाजी म्हणून म्हणून.
केलं लायसन गळ्यात.
हा
आणि मी काय म्हणते तुम्हाला नेमकं असं काय खटकतं बरं तुम्हाला कडवायला लागले?
मला ते सारखं सतरा बारा तिकडे गेलेलं बिन लाजवणी पटतच नाही.
बरं एवढ्याच वेळ चला, पुन्हा नाही म्हणत मी. खरंच
मग आपली सेवा काय होणार तिथं.
तिथं गेले की आहेत तुमचेच पैसे खिशातले चोरलेले.
आणि इकडे बघ, आला गारे गारवाला, चारेन दाजे गारे गारे, चारेन दाजे गारे गारे. एका फेरीला दीडशे रुपये लागत आहेत. किती?
दीडशे रुपये.
हा, एक गारे गारेवाला आला तर दीडशे लागत आहेत. हे घ्या ना दाजे, घ्या ना दाजे, घ्या ना दाजे.
मग मेवण्यांना तसं करत मेवणे मेवणे मेवण्यांना तसं करीत असते तुम्ही.
ते बारकाले लेकरन टोकरन एवढा मोठी गँग. हा अरे हलकट सगळ्या.
असं असतंय.
हम्म मी काय देणार नाही, घेणार नाही,
बरं मी काय म्हणते, काय बेकार होते बाया.
त्यामुळेच येऊ वाटत नाही.
आव माझ्यासाठी तरी चला एवढ्याच वेळेस. लय ध्यान येतंय मला तिकडचं, मम्मी पप्पाचं मम्मी पप्पाचं.
ध्यान तरी कोणाचं होतं रे तुला? हा ना,
हा होय, कशी उधळी ती गो. तुम्ही बांधला नाही तर काय ते?
मामा गेली
होय, तुम्ही बापाला आणि मायला नका आणि जाऊ मध्ये. लग्न करून मी पश्चाताप करते तुमच्या बरोबर. काय बघितलं असेल मी तुमच्यात?
मग जा निघून. झालाय पश्चाताप तर धर उठ.
नाही बाई, नवरा आहे मग सोन्यासारखा. चला
हा उरक.
उरकू ना, नेणार का?
हा आणि कपाटातला एक जरी रुपया हल्ला तरी सांगितलं नाही म्हणशील.
जास्त घेत नाही, पाचच हजार घेते.
जास्त नाही घ्यायचे. काय?
जास्त घेत नाही, पाचच हजार घेते.
उठ इकडं, उठ उठ, कोरपायाचा पळ.
बरं चार हजार.
पाचशेच्या वर रुपये. आ पाचशे पाचशे रुपये, पाचशे नाही धोक चपळीत तोंड हाणीन ती बी पाचशे रुपये जाऊन माघारी येणे.
पाचशे रुपयात होईन का सगळं? लेकरं बाळात खायला न्यावं लागन काहीतरी आपल्याला. निदान दोन तरी हजार रुपये घेऊत ना संग.
पाच हजार खायलाच लागत आहेत.
नाही दोन हजार घेऊ, रसबीस पिऊ जातानी.
पाचशे रुपये घेत्यातले आणि चल गुढीत यायचं असलं तर. तो तो साशिवलेले सुद्धा घेऊ नको परत म्हणशील मी साशिवलेले आहेत. मला माहिती आहे ना, रोज शंभर गायब होते खिशातून माझ्या. मी काय येडा बिडा आहे वय? चोराचे इकडं न्यायचे तिकडं.
राहू द्या, माहीतच नाही जसं काय.
हम्म यालाच म्हणतात मेवणी बायकून मिंदा संसार.
चला आवरते लवकर या. हा तुमचाच कशाला केलं तर काय की काय नाही, या पटकीन आवरते.
चपलाने डोकं आणीन.